नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे रोजगार हवा पण देवळेही हवीतच. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकास आणि विरासत असा एक नवा मंत्र दिलेला आहे. गेल्या रविवारी ते आसाममध्ये गुवाहाटीला 11,600 कोटी रुपयाच्या योजनांचा शुभारंभ करण्यासाठी उपस्थित होते. त्यावेळेला त्यांनी विकास आणि विरासत, भूतकाळ हा जपलाच पाहिजे. जो भूतकाळ विसरतो त्याला भविष्यकाळ नसतो. त्यामुळे रोजगार पाहिजेच, पोटापाण्याचा विचार करायलाच पाहिजे, पण तुमच्या हृदयाचं काय, तुमच्या मनाचं काय, ते तुमची विरासत काय आहे त्याच्यावरून आपल्याला आकार देता येतो. त्यामुळे मोदी सरकारचं उद्दिष्ट विकास करायचाच, पण विरासतसुद्धा जपायची आणि याच्यातून विश्वास राष्ट्रभर वाढवायचा आणि त्याच्यातून राष्ट्रबांधणी करायची असं आहे. या निमित्तानं मला गोनी दांडेकर, विख्यात साहित्यिक गोनी दांडेकर यांची आठवण येते. तुम्हाला माहिती असेल की गोनीदा हे लहानपणीच घर सोडून बाहेर पडले होते मुक्त जीवन जगण्यासाठी, आणि असतील ते 12-13 वर्षाचे गाडगे महाराजांच्या टोळीत सामील झाले होते. गाडगे महाराजांची टोळी असं मी मुद्दाम म्हणतो. गावभर हे कीर्तनं भजनं करीत फिरायचे. त्यात ही लहान मुलं असायची, ती साथ द्यायला त्यांना उपयोगी पडत असत. ते एका खेडेगावामध्ये नदीवर ही मुलं आंघोळ करत होती आणि तिथून एक ब्राह्मण जात होता. त्यांनी या नदीवर आंघोळ करणाऱ्या मुलांची मस्ती बघण्यासाठी तो जरा थांबला आणि हा गोनी दांडेकर जो आहे, त्यांना माहीत नव्हतं हा गोनी दांडेकर आहे, पण हा मुलगा इतरांपेक्षा वेगळा दिसतो, हा आहे तरी कोण, म्हणून त्यांनी त्याला बाहेर बोलावलं आणि नाव विचारलं. तर गोनी दांडेकर घरातून पळून आले होते, त्यामुळे आपलं खरं नाव त्यांना सांगायचं नव्हतं, म्हणून त्यांनी काहीतरी खोटं नाव सांगितलं आणि आडनावासकट. मग यांनी गोत्र विचारलं तर नव्या नावाचं गोत्र गोनीदांना माहिती नव्हतं. त्यांनी थाप दिली. त्याबरोबर या माणसाने ओळखलं की हा घरातून पळून आलेला आहे, याला गोत्र पण नीट सांगता येत नाही. त्यांनी गोनीदांच्या थोबाडीत मारली जोरात आणि सांगितलं, चोरा पळून आलास घरातून, आईवडिलांना काय वाटलं असेल.
वगैरे. तेव्हा सांगायचा मुद्दा, गोत्र ही पूर्वी आपली विरासत होती आणि गावातल्या अनेकांना, शेजार पाजारच्या लोकांना एकमेकाची अशा पद्धतीनं ओळख होती. गोत्राच्या माध्यमातून आपण विरासत जपत होतो आणि जपली नाही तर उघडे पडत होतो. <coughs> मोदींनी हा विकास आणि विरासत हा जो मंत्र जपला त्यावरून मला त्याची आठवण झाली. आसामच्या दौऱ्यात मोदी कामाख्या मंदिराचं पण डागडुजी करणार आहेत, दुरुस्ती करणार आहेत, त्याला नवं रूप देणार आहेत. त्यांनी सांगितलं आपल्या भाषणामध्ये की अयोध्येला आम्ही काय केलं पहा, उज्जैनच्या महाकाल मंदिराचा आम्ही जीर्णोद्धार केला, अयोध्यामध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा केली. हे सगळं आपली विरासत जी आहे ती केवढी तरी उज्ज्वल आहे, केवढी तरी प्राचीन आहे, केवढी तरी उदात्त आहे आणि सगळ्या मानवतेला एक चांगला संदेश, मनुज मंगलाचा संदेश देणारी आपली विरासत आहे. याचा अभिमान बाळगायला लाज कसली. अशा पद्धतीनं मोदींनी विकास आणि त्याबरोबर विरासत, आपला जो हे आहे विरासत आपली जी आहे, विरासत म्हणजे वारसा, उत्तराधिकार, आपल्याला पूर्वजांकडून जे आलेलं असतं परंपरेनुसार ती आपली असते विरासत. आपण सर्वाभूती परमेश्वर असं म्हणतो, ही आपली सगळ्यात मोठी विरासत आहे. हे आपलं तत्त्वज्ञान आहे, आपलं जगण्याचं उद्दिष्ट ते आहे, सर्वाभूती परमेश्वर, आपण सगळ्यांना समान मानतो. पण हे कुठेतरी आपण मूर्त स्वरूपात पाहू इच्छित असतो, म्हणून आपली देवळं उभी राहिलेली आहेत. आपण निर्गुण निराकार प्रत्येक माणूस नाही पूजा करू शकत ईश्वराची. आपण समूर्त मूर्ती स्थापन करून देवालय स्थापन करतो, त्यामुळे मंदिरं ही आपली विरासत आहे. दुसरी आपली विरासत आहे म्हणजे आपण पहा, आई हा आपला पहिला गुरु आहे असं मानतो. तेव्हा स्त्रीमध्ये मातृत्व, स्त्री क्षणाची पत्नी आणि अनंतकालची माता असं आपण म्हणतो. स्त्रीमध्ये मातृत्व बघणं ही आपली दुसरी विरासत आहे. म्हणून मोदी सरकारचं सध्या जे काम चालू आहे जीर्णोद्धाराचं, मंदिरांचे जीर्णोद्धार, ते त्या दृष्टीनं आहे. ते नारींचं, महिलांचं सबलीकरण करतायत. कारण परकीय आक्रमण ज्या वेळेला होतं त्यावेळेला तुमचं मानसिक खच्चीकरण करण्यासाठी तुमचा जो शत्रू असतो चालून आलेला, तो पहिल्यांदा तुमची देवळं पाडतो आणि तुमच्या महिलांची विटंबना करतो, त्यांचं अपहरण करतो, त्यांची अब्रू धुळीला मिळवतो. असं पुन्हा कोणाला करता येऊ नये असा एक दम देण्यासाठी, सज्जड दम देण्यासाठी आम्ही मंदिरांचा जीर्णोद्धार करतोय. जी जी जुनी मंदिरं आमची आमच्या शत्रूंनी पाडली ती आम्ही पुन्हा उभी करणार आहोत आणि महिलांना आम्ही सबलीकरण त्यांचं इतकं करणार आहोत, त्या आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत, स्वतःच्या पायावर उभ्या राहायला पाहिजेत आणि स्वतःचं संरक्षण करू शकल्या पाहिजेत. एवढ्या मोठ्या उद्देशानं मोदी काम करतात. हे ज्यांना समजत नाही ते मग काय करतात. आता उदाहरणार्थ पहा, विश्वनाथ प्रताप सिंग पंतप्रधान असताना त्यांनी मंडल आयोग काढला. म्हणजे जातीनिहाय जनगणना केली, नंतर जातीनिहाय रोजगार आणि म्हणजे कोणाला किती आहे काय वगैरे, शासकीय याच्यामध्ये नोकऱ्यांमध्ये कोणाचा वाटा किती आहे. तर त्यामध्ये मंडल आयोगामध्ये आपल्याला कदाचित फटका बसेल असं BJPला वाटलं, म्हणून BJPनी कमंडल काढलं. अशी त्याला जोरदार सगळ्या वर्तमानपत्रांनी, सगळ्या विरोधी पक्षांनी अयोध्या ही जी मोहीम होती, अभियान, ते कमंडल विरुद्ध कमंडल अशी होती. तसं ते नव्हतं. मंडलामध्ये सगळा समाज हा असा वेगवेगळ्या जातीत विखुरला जात होता. कमंडल तुम्ही ज्याला म्हणता, अयोध्येचा रामाची प्राणप्रतिष्ठा ही सगळ्यांना जोडणारी मोहीम आहे. तर आपली जी विरासत आहे ती जोडणारी मोहीम आहे. ज्ञानवापी असो, मथुरेचा असो, हे सगळेजण एकत्र होतात. <coughs> देवाचं रामाचं नाव घेतलं जातं, लोक आपले मतभेद विसरतात आणि एकत्र येतात. नेहरूंवर एक छान पुस्तक आहे, डॉक्टर न गो राजूरकर आणि नरहर कुरुंदकर, प्राध्यापक नरहर कुरुंदकर, पंडित नेहरू एक मागोवा. त्याच्यामध्ये नेहरू हे अगदी शाळेतल्या त्या काळापासून हॅरो आणि केम्ब्रिज इंग्लंडमध्ये शिकल्यामुळे त्यांच्या मनात राष्ट्रवादाचा विकास जसा व्हायला पाहिजे होता तसा तो नाही झाला, असं या दोघांनी लिहून ठेवलं आहे. आणि 35 नंतर भारतात आल्यानंतर नेहरू हे स्थिरस्थावर झाले आणि 35 नंतर त्यांनी भारताच्या प्राचीन वाङ्मयाचा म्हणजे रामायण, महाभारत वगैरे त्यांच्या आईकडून त्यांना रामायण कळलं होतं. या पुस्तकामध्ये अनेक नेहरूंविषयी चांगल्या गोष्टी कळतात. आज मोदी आज 18-18 तास काम करतात, <coughs> नेहरू हे सुद्धा न थकता न दमता अखंडपणे सरकारी कामकाज करू शकत असत. तर सांगायचा मुद्दा असा की 35शी नंतर नेहरूंनी उपनिषदांचा अभ्यास म्हणजे वाचन करायला सुरुवात केली आणि राधाकृष्णन राष्ट्रपती झाल्यानंतर त्यांच्याजवळ बसून त्यांच्याकडून नेहरूंनी शिकण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा नेहरूंना मंदिरं ही आपली विरासत आहेत असं नाही वाटलं. नेहरूंनी मंदिरं वगैरे, सोमनाथाच्या जीर्णोद्धाराला नेहरूंचा तसा पाठिंबा नव्हता. नेहरू गेले नाहीत आणि राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनीही जाऊ नये म्हणून त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. धर्म वगैरे त्यांना नाही. इतरांचं मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्माच्या उत्तेजनाला त्यांचा भरघोस हार्दिक पाठिंबा असे, पण हिंदू धर्माचं काही म्हटलं की ज्यांच्या ज्या सेक्युलरिझमच्या कल्पना होत्या त्यामध्ये ते बसत नसे आणि नेहरू त्याला विरोध करत असत. तर आता हे सगळं पुन्हा बदलतं आहे. नेहरू वादाकडून आता मोदी वादाकडे भारताचा प्रवास चालू झालेला आहे. आणि त्यावेळेला जे जे प्रतिबंध होते मंदिरांविषयी, आपल्याला लाज वाटत असे मंदिराविषयी बोलताना, अहो जग कुठे चाललं आहे आणि तुम्ही मंदिराच्या काय गोष्टी करता, तुम्ही पुबामाव्यांचा पिशवी आणि परमेश्वर लेख वाचा, तुमच्याकडे मंदिरं कमी आहेत का म्हणून तुम्ही लोकांची भांडणं अंगावर घेऊन नवीन मंदिरं बांधता, अशा पद्धतीचे युक्तिवाद त्यावेळेला करत जायचे. मंदिरं ही आपली विरासत आहे. मंदिरात 2 मिनटं तुम्ही जाऊन बसलात आणि डोळे मिटलेत, चिंतन केलं की प्राचीन काळापासून ही मंदिरं जी उभी आहेत आणि आपण मूर्तीची उपासना वगैरे जो करतो आहोत, देवाचं चिंतन जे करतो आहोत, सर्वाभूती परमेश्वर, हे सगळं तुमच्या मागे शक्तीप्रमाणे उभं राहतं. तुमचं व्यक्तिमत्व मग एकटं नाही राहत, ते विश्वात्मक होतं सगळं, आकार तुमचा एकदम मोठा होतो. हे मोदींनी ओळखलं आहे म्हणून ते म्हणतायत विकास आणि विरासत हे दोन्ही बरोबर गेलं पाहिजे. त्यामुळे आता तो आपल्याला लाज वाटायची पूर्वी 2014च्या आधी की आपल्याला कोणी प्रतिगामी म्हणतील की काय मंदिराच्या जीर्णोद्धाराची गोष्ट काढली तर. आता तसं नाही होणार. मंदिरं ही आपली विरासत आहे, स्त्री शक्ती ही आपली विरासत आहे. आपण सीता बघितली पाहिजे प्रत्येक स्त्रीमध्ये, ही आपली आपली परंपरा आहे, तो आपल्याला वारसा मिळालेला आहे. ऋषीमुनींनी आपल्याला वारसा दिला आहे. आपलं गोत्र जे आहे ते ऋषीमुनींचं आहे.
इतका मोठा केवढा तरी कोणातरी पाठीमागे असा खंबीर माणूस उभा आहे आणि तो तुम्हाला म्हणतोय पुढे जा, काही चिंता करू नका, मी आहे. तसं आत्ता मोदी सरकार जेव्हा म्हणतं विकास आणि विरासत, तेव्हा तसं तेवढं आपल्याला आश्वस्त आपण झालो आहोत असं वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.